नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निलेश राणेंचा पोलिसांना दम, मला समजवू नका, आदित्य ठाकरेंना आधी बाहेर काढा, राजकोट किल्ल्यावर राडा. केंद्राचा मोठा निर्णय, महाराष्ट्रातील दिघीसह देशभरात बारा औद्योगिक स्मार्ट शहरे उभारली जाणार. वर्षावर हालचाली वाढल्या, मंत्रिमंडळातील प्रमुख मंत्र्यांसह पोलीस महासंचालक यांच्यात खलबत. कोलकाता बलात्कार आणि हत्याकांड प्रकरणी भाजपाकडून बारा तासांचा बंगाल बंद, भाजपा नेत्यांच्या गाडीवर गोळीबार. लाडकी बहीण योजना थांबवायला हवी का? पुण्यातील जमीन मोबदला प्रकरणात सुप्रीम कोर्टाकडून पुन्हा लाडकी बहिणीचा उल्लेख, नवं प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश. समृद्धी महामार्गावर पुन्हा भेगा, तात्पुरती सिमेंटची मलमपट्टी महिनाभरात उखडली. सरकारच्या नोटिशीला कंत्राटदाराकडून केराची टोपली. नितीन गडकरींनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचार आणि नियोजनात सक्रिय राहावे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आग्रह, भाजप पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाकडे लक्ष. महायुतीने भ्रष्टाचाराचा कळस गाठला, महाराजांच्या पुतळ्याचं पुन्हा टेंडर काढून घोटाळा करणार, उद्धव ठाकरेंचा आरोप. शिवरायांचा पुतळा अपघात प्रकरणी महाविकास आघाडीचा एल्गार, रविवारी गेटवे ऑफ इंडियावरच्या शिवरायांच्या पुतळ्याजवळ सरकारला जोडे मारो आंदोलन. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर राडा, ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि नारायण राणेंचे समर्थक भिडले. दूध उत्पादकांच्या अनुदानाचा मार्ग मोकळा, दोन दिवसात अनुदान मिळणार, दुग्ध विकास आयुक्तांची माहिती. राजकोट किल्ल्यावरील राड्यानंतर उद्धव ठाकरे आक्रमक, सरकारविरोधात करणार जोडे मारो आंदोलन. छत्रपतींचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मी महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो, अजित पवारांनी जोडले हात. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर शिल्पकार जगदीप आपटे not reachable, पोलिसांची शोध मोहीम सुरू. घडलेली घटना आपल्या सर्वांकरिता कमीपणा आणणारे, राजकोट किल्ल्यावरील राड्यानंतर देवेंद्र फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. वीर मुरारबाजी चित्रपट चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रुपेरी पडद्यावर, अभिनेते सौरभ राज जैन साकारणार छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका. पॅरिसमध्ये आजपासून पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा होणार, भारताचे चौऱ्याऐंशी पॅरा ॲथलीट स्पर्धेत होणार सहभागी. बीसीसीआयच्या माजी सचिवांनी माझं करिअर संपवलं, गांगुली द्रविडसोबत खेळलेल्या ज्ञानेंद्र पांडे या क्रिकेटपटूचा गंभीर आरोप. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.